हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथं आता मी आलेली आहे माझ्या मम्मीच्या घरी आणि आमच्या साड्या बघा एवढ्या साऱ्या, हे फक्त माझ्या नाही आहेत, मम्मीच्या आहेत, माझ्या बहिणीच्या आहेत आणि
मम्मा बांगड्या दाखव, बांगड्या दाखव.
ह्यांच्या काय म्हणतात
अरे मम्मी बांगड्या दाखव.
माझ्या आहेत, तिघांच्या साड्या आहेत. तर एवढ्या साड्या मग वेगवेगळ्या मी घालत असते प्रकार.
अरे मम्मा बांगड्या दाखव.
तर एवढ्या साड्या तरी वाटतं की काहीच साडी नाही आहे. आणि बांगड्या हो का इथं, ही माझी आहे, ही माझी आहे, ही पण माझी आहे, ही बांगडी माझी आहे, ही माझी आहे.
मम्मा बांगड्या दाखव.
आणि ह्याच्यातले आहेत, हे बहिणीचे आहेत, आत्ता घेतलेले आहेत. ह्याच्यामधून उरसातून.
माझी पण दाखव बांगडी, माझी पण दाखव.
का हे अनुच्या बांगड्या आहेत, हे पण माझ्या बहिणीच्या बांगड्या आहेत, इथं अनुच्या बांगड्या आहेत. तर अनुच्या ह्याच्यामध्ये आहेत आणि आमच्या पण आहेत. तर हे अशा प्रकारे साड्या आहेत. आणि एक साडी मी आता तुम्हाला दाखवते. ही माझी साडी आहे, ही गेल्या दिवाळीची आहे. आणि ही मम्मीची साडी आहे, आता ही घालणार आहे मी.
किती बालाची
मस्त साडी आहे, ही बहिणीने घेतली होती मम्मीला.
ती बहिणीने घेतली शाली.
तर ही साडी एक आहे. तर ही साडी आहे, ह्याच्यावरती मॅचिंग सगळं आहे.
सगळं
आणि ही साडी मला लई आवडती. ही साडी माझ्या मम्मीची आहे, असं पसरलेलं आहे बघा.
कोणती शाली?
ही साडी मला लई आवडती, मम्मीची आहे ही.
हा शाली ते बघ,
मम्मीच्या साड्या, मम्मीचा ब्लाऊज मला येतो, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामुळं.
ते पण.
ए गप ना अन्वी, अन्वी लई सतवती.
हे
आणि ही पण साडी मम्मीची आहे, मला ही लई आवडली. मम्मीला म्हटलं दे मला, तर मम्मी म्हणते नाही मला हे आवडली लई, तर नाही देते, जाऊ दे नका दे ना, पण मी घालू शकते, ब्लाऊज येतो मला.
अरे हे वाली शाली.
मला सगळ्यांचे ब्लाऊज येतात, माझ्या आत्याचे येतात आणि दोन्ही आत्यांचे येतात आणि माझ्या आईचा पण येतो.
मम्मा दे बांगड्या.
तर ही मम्मीची साडी दोन तिला केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आहे साड्या. आणि बाकीच्या मी काढल्या नाही आहेत, ह्याच्यात दोन तीन साड्या आहेत अजून. आणि मम्मी ओरडते की तुझ्या तुझ्या साड्या तिथं घेऊन जा घरी, पण इथं जास्त करून घालायला लागतं, इथं जास्त तयार होते मी, त्याच्यामुळं ती साडी मी जास्त घालत नाही. तर इथं अशा प्रकारे. आणि ह्याच्यावरचे ब्लाऊज कसे शिवलेत तुम्हाला दाखवते. हे अशा प्रकारे ब्लाऊज शिवलेला आहे मी, मस्त असं. ह्याची पूर्ण मी लेसच घेतली आहे, घरी पडलेली आहे, म्हणलं ह्या ब्लाऊजला लावून टाकावं. आणि अशा प्रकारे लेस लावलेली आहे.
आणि दिवाळीत हा लुक तुम्ही बघितलाच असेल. आणि ही साडी पण गेल्या दिवाळीचीच आहे. मी दिवाळीतच साड्या घेते एकाच वर्षी. मी म्हणजे असं सारखी साडी नाही घेत बसत, एकच वर्ष साडी घ्यायची. ह्याचा पण ब्लाऊज सिम्पलच आहे आणि मी कसं बिलीव्ह करते सिम्पल ब्लाऊज शिवायचा, कारण आजकाल ब्लाऊजचे रेट खूप वाढलेले आहेत. सिम्पल असतात माझे ब्लाऊज खूप आणि त्याच्यावरती लेस वगैरे काहीतरी लावायची, झालं काम आपलं. मी जास्त तामझाम करत बसत नाही आणि मला म्हणजे ह्याच्यामध्ये पैसे घालवणं, माझ्या आधी साडी ह्याची महाग असते आणि त्याच्यानंतर अजून ब्लाऊजला पैसे घालवणं ते काय परवडत नाही, त्याच्यामुळं मी नाही करत. आणि हा पण आहे माझा ब्लाऊज. हा सगळ्यात आधी लग्नाच्या आधी मला ही आत्याने माझ्या साडी गिफ्ट केली होती, तर लग्न झाल्यावरती मग त्याच्यामुळे ना ही साडी तुम्ही पाहू शकता, ह्याचा ब्लाऊज कसा शिवलेला आहे मी. तर तेव्हा नवीन निघाली होती, मग त्याच्यामुळं असा शिवला आहे त्याचा ब्लाऊज. साडी पण खूप छान आहे. साडी आता ती कुठं आहे मला माहिती नाही, कपाटात कुठं कुठं भरलेले आहेत. तर आता गाईज मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, तर आमची पार्टी चालू म्हणजे आमची पार्टी झालेली आहे. तर आता मार्गशीर्ष म्हणजे मी पाळते महिनाभर तरी, कारण मी पूजा वगैरे मांडत असते. तर ही पार्टी म्हणजे आम्ही नाही केली, आम्हाला एक आता आमच्या ताई आहेत पूजाताई, त्यांनी दिलेली आहे. तर त्यांनीच मग आणलं, मासे वगैरे आणले, म्हणलं करू आपण इथे. मग त्यांनीच करायला लावलं हे आणि आम्ही पण एन्जॉय केलं, त्यांनी पण एन्जॉय केलं मस्तपैकी. आणि मी मम्मीच्या
सायकल.
घरी हे मासे वगैरे तळले होते. तर माझी मम्मी मासे वगैरे लई भारी तळती, मला काही येत नाही कारण माझी मम्मी करत असते, त्याच्यामुळे मी काही जास्त लक्ष देत नाही. मम्मीला सांगत असते की तूच करते. तर अशा मस्तपैकी अशी आमची आता मार्गशीर्ष महिन्याची पार्टी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अन्वीला पण खूप आवडलं. तर तुमची झाली का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.